13 मार्च 2025, वार गुरुवार. या गुरुवारच्या दिवशी आलेली आहे होळी, जिला आपण हुतांशी पौर्णिमा असेही म्हणतो. बघा, होळीचा दिवस हा नकारात्मक ऊर्जा संपवण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा दुपटीने वाढवण्यासाठी ही होळिका पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. होळीच्या दिवशी असंख्य प्रभागांमध्ये, प्रत्येक गावागावामध्ये होळी पेटवली जाते. असे म्हटले जाते की ज्या ठिकाणी होळी प्रज्वलित केली जाते त्या ठिकाणी त्या दिवसापासून, त्या क्षणापासून नकारात्मकता, दुःख, वाईट हे सगळं काही नष्ट होतं आणि येणारं पुढचं जे वर्ष आहे किंवा येणारे जे काही पुढचे दिवस आहेत ते सगळे चांगले, सुखाचे आणि सकारात्मक येतात. म्हणून होळीच्या दिवशी आपण होळीमध्ये सगळी नकारात्मकता दूर करतो, दुःख दूर करतो, वाईट शक्ती जी आहे ती नष्ट करतो. जे आपल्या जीवनात, जे आपल्या आयुष्यामध्ये वाईट असेल ते सगळं काही आपण त्या होळीमध्ये दफन करतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीच्या अगोदर अशा काही वस्तू आणायला सांगणार आहे. या वस्तू तुम्ही होळीच्या अगोदरच आपल्या घरात आणल्या आणि होळीच्या दिवशी त्या वस्तू तुम्ही जर तुमच्या घरात स्थापन केल्या तर त्याचा जो सकारात्मक परिणाम आहे तो वर्षभर तुमच्या घरात राहील. घरामध्ये असणारी दुःख, क्लेश, पीडा, इडापिडा, शत्रुपीडा जे काही वाईट आहे ते सगळं घराच्या बाहेर चाललं जाईल. या वस्तूंमुळे तुमच्या घरात नेहमी सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती राहील. घरामध्ये नेहमी लक्ष्मीची प्राप्ती राहील, पैसा नेहमी खेळता राहील आणि तुमच्या घरामध्ये चहूबाजूने अखंड पैशांचा ओघ वाढता राहील. बऱ्याच वेळा काय होतं, मी व्हिडिओ अगदी वेळेवर टाकते आणि त्यामुळे तुम्हाला त्या वस्तू आणता येत नाही, म्हणून अगदी काही दिवस अगोदरच हा व्हिडिओ बनवत आहे, जेणेकरून ज्या आता वस्तू तुम्हाला मी सांगणार आहे त्या कुठेही आजूबाजूला तुम्हाला दिसतील आणि तुम्ही त्या घेऊन याल. सगळ्यात पहिली गोष्ट किंवा सगळ्यात पहिली वस्तू आहे कवडी. मग कवडी जी लक्ष्मीचं स्वरूप असते, कवडी ही लक्ष्मीला प्रसन्न करणारी असते, कवडी ही लक्ष्मीला स्थिर करणारी असते. घरात कितीही कवड्या असतील तरी तुम्हाला होळीच्या दिवशी, हुतांशी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये 7 कवड्यांची स्थापना करायची आहे. या कवड्या आत्ताच घरी आणल्या तरीही चालतील किंवा होळीच्या दिवशी घरी आणल्या तरीही चालतील, म्हणजे 13 मार्चला आणल्या तरीही चालतील. 7 कवड्या होळीच्या दिवशी एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत. 7ही कवड्यांच्यावरती तुम्हाला शुद्ध जल म्हणजे शुद्ध पाणी घालायचं आहे. कवड्या शुद्ध धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. त्या वस्त्रावरती तुम्हाला 7ही कवड्या बाजूबाजूला राहतील अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचे आहेत. सातही कवड्यांना हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप ओवाळायचा आहे आणि हुतांशी पौर्णिमाच्या होळीच्या दिवशी सातही कवड्यांची विधियुक्त पूजा करून तुम्हाला त्या लाल किंवा पिवळ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधायच्या आहे आणि या 7 कवड्यांची पोटली तुम्हाला होळीच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आतून किंवा बाहेरून लावायची आहे. या कवड्या तुमच्या घरात सकारात्मकतेचा प्रवाह वाढवतील. या कवड्या तुमच्या घराकडे लक्ष्मीला खेचून आणतील. या कवड्या तुमच्या घरामध्ये नेहमी अखंड लक्ष्मीला स्थिर करतील. दुसरी वस्तू जी आहे ती म्हणजे श्रीयंत्र. आपल्यापैकी 80% लोकांच्या घरात श्रीयंत्र आहे. ज्यांनी अजूनही श्रीयंत्र आणलेलं नाही आहे किंवा श्रीयंत्र घेतलेलं नाही आहे त्यांच्यासाठी हा होळीचा उत्तम दिवस आहे. 13 मार्च 2025 रोजी आपल्याला आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना करायची आहे. कारण बघा, पौर्णिमा आहे आणि ही पौर्णिमा खूप प्रभावी आहे. समजा त्या दिवशी श्रीयंत्रांना शक्य नसेल तर एरवी कुठल्याही दिवशी घेऊन या आणि होळीच्या दिवशी त्या श्रीयंत्राची देवघरामध्ये ठेवून व्यवस्थित पूजा करा आणि या होळीपासून ते श्रीयंत्र अखंड आपल्या देवघरामध्ये स्थापन करा. तिसरी जी गोष्ट आहे ती गजलक्ष्मी. आपल्या देवघरात किंवा आपल्या घरामध्ये गजलक्ष्मी आवर्जून असावी. गजलक्ष्मी हे ऐश्वर्याचं प्रतीक आहे, जे ऐश्वर्य वाढवण्यासाठी म्हणजे संपत्ती वाढवण्यासाठी खूप प्रभावी आहे. तर <clears throat> तुम्हाला या होळीच्या दिवशी गजलक्ष्मी, 2 गजलक्ष्मी किंवा शक्य असेल तर एक गजलक्ष्मी तरी आपल्या घरात आणायची आहे. ती देखील देवघरामध्ये ठेवून तिची स्थापना करायची आहे. त्यानंतरची पुढील जी गोष्ट आहे ती म्हणजे एकांक्षी नारळ. खूप कमी वेळा मिळतो. आता आमच्याकडे जे वसईचं भुईगावचं स्वामी मठ आहे तिथे एकांक्षी नारळ विकायला असतात किंवा तुमच्या आजूबाजूला कुठेही पूजेचं सामान भेटत असेल तर तिथे जा. तिथून तुम्हाला एक एकांक्षी नारळ आपल्या घरी आणायचा आहे. हा एकांक्षी नारळ तुम्हाला देवघरामध्ये ठेवून त्याला हळदी कुंकू अर्पण करून त्याची पूजा करून लाल कापडात बांधून आपल्या वास्तूत म्हणजे आपल्या घराच्या मुख्य आपल्या वास्तूत आपल्या घरामध्ये जो मुख्य मध्यभाग असेल त्या मध्यभागाच्या वरती म्हणजे वरती माळा असेल, वरती सीलिंग पण तुम्ही केलेली असेल, टेरेस असेल, जो काही तुमच्या घराचा वरचा मधला भाग आहे त्या मधल्या भागाला तुम्हाला हा एकांक्षी नारळ या पौर्णिमेच्या दिवशी लाल कापडात बांधून ठेवायचा आहे. याने तुमच्या घरामध्ये नेहमी सुख राहील, नेहमी ऐश्वर राहील, जे आहे ते टिकून राहील. ठीक आहे. आता याच्या पुढील जी वस्तू आहे ती तुरटी. तुरटीसुद्धा लक्ष्मीला प्रसन्न करणारी असते, सकारात्मकतेला वाढवणारी असते आणि नकारात्मकतेला दूर करणारी असते. तुम्हाला होळी पौर्णिमेच्या दिवशी एक 5 तुरट्या, 5 तुरटीचे खडे आपल्या घरात आणायचे आहेत. आणलेली तुरटी एका तुम्हाला काचेच्या भांड्यात ठेवायची आहे. काचेचा ग्लास किंवा कुठलंही भांडं घ्या. पाचही तुरटीचे खडे काचेच्या भांड्यात तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी रात्रभर आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवायचे आहे. रात्र उलटली म्हणजे पौर्णिमेची रात्र समाप्त झाली की दुसऱ्या दिवशी हे पाचही तुरटीचे खडे 5 लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधायचे. 5 कपडे घ्यायचे, 5 कापडांमध्ये 5 तुरट्या बांधायच्या. त्यातल्या 4 तुरट्या पौर्णिमेच्या बघा दुसऱ्या दिवशी 4 तुरट्या घरातल्या 4 कोपऱ्यांना बांधायच्या आणि राहिलेली 5वी तुरटी जी आहे ती नेहमी आपल्यासोबत ठेवायची. याने कधीही वाईट होणार नाही, अपघात होणार नाही, संकट येणार नाही, लक्ष्मी स्थिर राहील, टिकून राहील, चहूबाजूने घरामध्ये लक्ष्मी खेळती राहील. ठीक आहे. आता याच्या पुढची जी गोष्ट आहे, पुढची जी वस्तू आहे ती म्हणजे तुम्हाला या हुतांशी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे होळीच्या दिवशी आपल्या घरात आणायची आहे. ती म्हणजे <clears throat> कुठल्याही किराणा दुकानात किंवा कुठल्याही मॉलमध्ये जायचं आहे, जो मॉल खूप चालत असेल. आता आपल्याच आजूबाजूला एखादा किराणा दुकान असतो जिथे 24 तास गर्दी असते, किंवा एखादा सोनाराचं दुकान असतो जिथे सतत दुकानात पैसा म्हणजे गिरायकांची लाईन लागलेली असते, म्हणजे ज्या दुकानात सतत बरकत असते अशा दुकानातून एक कॉईन तुम्हाला घरी आणायचा आहे. दुकान किंवा कुठलेही म्हणजे ठिकाण असेल तिथून तुम्हाला 5 रुपये, 2 रुपये, 4 रुपये कितीही कॉईन भेटतील ते आपल्या घरी आणायचे आहेत. पण एक तरी कॉईन घरी आणा. 50 रुपयाची किंवा एक 55 रुपयाची वस्तू खरेदी करा, त्यांना सांगा काही उरलेले जे पैसे ते कॉईनमध्ये द्या. ठीक आहे. आता तो कॉईन तुम्हाला या दिवशी आपल्या घरी आणायचा आहे. हा कॉईन लक्ष्मीच्या समोर आपल्याला ठेवायचा आहे. त्या कॉईनला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, दिवा अगरबत्ती ओवाळायची आहे आणि हा कॉईन पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीच्या मूर्तीखाली दाबून ठेवायचा आहे. लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल त्याच्या खाली हा कॉईन तुम्हाला रात्रभर दाबून ठेवायचा आहे. रात्र उलटल्यानंतर दुसरा दिवस जो असेल त्या दिवशी हा कॉईन लक्ष्मीच्या मूर्तीखालून काढून अलगद घ्यायचा आहे आणि तो कॉईन तुम्हाला एखाद्या कापडामध्ये बांधून किंवा एखाद्या कागदामध्ये नेहमी बांधून तो आपल्या पर्समध्ये वगैरे ठेवायचा आहे. यानेही नेहमी तुमच्याकडे बरकत राहील, यश मिळेल. त्या व्यक्तीची जी प्रगती होत आहे ती तुमची व्हायला लागेल, त्याला जे यश मिळत आहे ते तुमच्याकडे चालून यायला लागेल. खूप साध्या सोप्या गोष्टी, साध्या सोप्या वस्तू आहेत. आवर्जून होळीच्या अगोदर या गोष्टी घरी आणा, होळीच्या दिवशी तरी आणा आणि सांगितल्या पद्धतीने उपाय करा. याचा वर्षभर तुम्हाला सकारात्मक परिणाम दिसेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये नेहमी यश आणि प्रगती भरभरून व्हायला सुरुवात होईल.